Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्याचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी मोशी पिंपरी चिंचवड येथील दोनशे पन्नास क्षमतेच्या मुलींचे शासकीय वसतिगृहाची भेट देऊन पाहणी केली आहे. या वसतिगृहाचे काम समाधानकारक असल्याचं सांगून चांगले काम करणाऱ्या वसतिगृहांचा राज्यातील इतर वसतिगृहांनी आदर्श घ्यावा असंही ते म्हणाले. यावेळी समाज कल्याण विभागाचे आयुक्त प्रवीण पुरी, सह आयुक्त प्रमोद जाधव, Pune विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त श्रीमती वंदना कोचुरे, Pune समाज कल्याण सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे, गृहप्रमुख श्रीमती मीनाक्षी येमले, गृहपाल श्रीमती प्रमिला आमले आदींसह कर्मचारी व वसतिगृहातील विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. आपल्या समोर विद्यार्थ्यांच्या हिताला कायम प्राधान्य असल्याचं सांगून त्या दृष्टिकोनातूनच राज्यातील विविध शासकीय वसतिगृहांची पाहणी करत असल्याचं श्री शिरसाट यांनी यावेळी सांगितले. विद्यार्थ्यांशी चर्चा करत वसतिगृहातील जेवण तसेच देण्यात येणारं शालेय साहित्य, पिण्याचे पाणी, सुरक्षा व्यवस्था आदी सुविधांबाबत त्यांनी मुलींकडून माहिती जाणून घेतली. वसतिगृहात असलेली स्वच्छता व इतर कामकाजाबाबत मंत्री संजय शिरसाट यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी समाज कल्याण विभागाचे अधिकारी तसेच वसतिगृहाच्या गृहप्रमुख गृहपालांनी मंत्री श्री शिरसाट यांना वसतिगृहाच्या कामकाजाची माहिती दिली. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.